नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण पंढरपूरमधले जे बसस्थानक होतं ते महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं बसस्थानक असा व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ आपला जवळपास दोन मिलियन लोकांनी पाहिला आणि चांगल्या चांगल्या कमेंट आल्या, छान छान कमेंट आल्या.
आता मी आहे पंढरपूरमध्ये आणि माझ्या पाठीमागे बघता हे चंद्रभागा बस स्थानक.
एका वेळेस पाच हजार बस थांबू शकतील एवढं मोठं बसस्थानक आहे आणि ते बसस्थानक वारीच्या काळात साधारण किती कमाई करतं याची डिटेल्स एक माहितीची बातमी आली होती, ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण आधी बघूया ते मी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये मी काय माहिती सांगितली होती.
मध्ये आणि माझ्या पाठीमागे बघता हे चंद्रभागा बस स्थानक. हे पंढरपूरमधील एक बस स्थानक आहे जे वारीच्या काळातच चालू असतं आणि इथं पाच हजार बस एका वेळेस थांबतील एवढे कॅपॅसिटी, एवढा एरिया आहे.
जिकडं बघावं तिकडं बसच आहेत. बघा इकडच्या कोपऱ्यापासून स्टार्ट झालंय ते इकडं बघा, इकडं <laughs> एवढा आतमध्ये शिरलेलो आम्ही, किती चाललं तरी हे संपलंच नसतं मित्रांनो. आम्ही वर आल्यावर विचार करायला लागलो. बघू शकता मित्रांनो, पाच हजार बस आरामात असू शकतात असं वरती आलं वाटलं, पण खालनं काय अंदाज येत नव्हता मित्रांनो. बघू शकता थक जे नवीन लोक आहेत त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी. मित्रांनो, हे जे तुम्ही बघताय हे पंढरपूरमधील सगळ्यात मोठं बसस्थानक आहे. पंढरपूरमधलंच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातलं किंवा देशातलं एक नंबर मोठं बसस्थानक म्हटलं तरी चालेल. उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात झालं. ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस याचे परवानगी भेटल्या आणि काम चालू झालं. त्याच्यानंतर ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस याचं लोकार्पण लोकार्पण झालं. आणि इथं एका वेळेस पाच हजार बस थांबतील एवढं मोठा एरिया आहे आणि साधारण तीस एकरमध्ये हे पसरलेलं बसस्थानक आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे साहेबांच्या कालखंडात करोनामध्ये याचं म्हणजे परमिशन वगैरे मिळलं आणि काम चालू झालं. नंतरनं आत्ता शिंदे साहेबांच्या काळात त्यांचं लोकार्पण झालं. मित्रांनो, मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस तुम्हाला विश्वास बसला नसेल, पण आत्ता मी टेरेसवर आल्यावर बघू शकता पाच हजार दोनशे बस सोडल्या होत्या एस टी महामंडळाने. तर त्याचा साधारण किती इन्कम झाला ते आपण बघूया. प्रताप सरनाईक यांनी माहिती दिली त्यानुसार इन्कम आपण बघूया. बातमी आली होती मित्रांनो, साम टी व्हीच्या बातमीनुसार एस टी महामंडळाने विठुरायाच्या वारीकरता तब्बल पाच हजार दोनशे बस सोडल्या होत्या. त्यात किती कोटीचा इन्कम झाला तर ते आपण बघणार आहे. बघा, बातमी आहे, पंढरपूरच्या एकादशीनिमित्त महामंडळाकडून विशेष पाच हजार दोनशे बस सोडल्या होत्या. त्यात नऊ लाख एकाहत्तर हजार भाविकांनी प्रवास केला. मित्रांनो, यामध्ये एस टी महामंडळाचा उत्पन्न बघितलं तर पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचं उत्पन्न मिळाले. यामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, संभाजीनगरसह रा राज्यातील विविध विभागाकडून स्पेशल वारीसाठी बस सोडण्यात आल्या होत्या. याच्यामध्ये कोट्यवधींची उलाढाल झाली. मित्रांनो, प्रताप सरनाईक सरांनुसार हा एस टी महामंडळाचा इन्कम झाला होता, पंढरपूरच्या वारीसाठी झाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. चला, बाय बाय.